श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत केतुदेवांची माहिती. केतुदेव हे तुमच्या राशीपत्रिकेतील षष्ठ भावातनं सिंह राशीतनं गोचर करत आहेत जागृत अवस्थेमध्ये. सत्तावीस सप्टेंबर पासून जागृत अवस्थेतील केतुदेवांचा प्रवास सुरू झालेला आहे या सिंह राशीतला आणि तुमच्यासाठी तो किती विशिष्ट आणि महत्त्वपूर्ण ठरू शकतो याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेत आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. सुरुवातीला समजून घेऊयात केतुदेवांची महती. केतुदेव कुठल्या क्षेत्रावरती अंमल करतात किंवा कुठल्या क्षेत्राला प्रभावित करत असतात हे आता आपण प्रथम समजून घेऊ. संशोधन कार्य, आध्यात्मिक क्षेत्र, धार्मिक क्षेत्र, ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, अंकशास्त्र, टॅरो कार्ड या सगळ्या क्षेत्रावरती ज्यांचं वर्चस्व आहे, या सगळ्या क्षेत्रावरती ज्यांची पकड आहे किंवा या क्षेत्रामध्ये तुम्ही काम करता, तुमच्या सर्वांवरती केतुदेवांची कृपा प्राप्त होऊ शकते केतुदेव जेव्हा जागृत होतात तेव्हा. कारण केतुदेवांच्या अंमलाखाली हे सगळे शास्त्र येतात. उत्खनन विभाग, भौतिकशास्त्र, वास्तुशास्त्र यावरती सुद्धा केतुदेवांची मोठी पकड असते. त्यामुळे या क्षेत्रात तुम्ही काम करताय, तुम्हाला उत्तम उत्तम चांगली फळे मिळू शकतात. अनुसंधान केंद्र म्हणजेच रिसर्च क्षेत्रामध्ये तुम्ही काम करता, तुम्हाला सुद्धा अतिशय शुभ फळे केतुदेव आता देऊ शकतात. षष्ठ भाव काय आहे? षष्ठ स्थान रिपुस्थान आहे, हे शनिदेवांचं स्थान आहे. शनिदेव आणि केतुदेव परम मित्र आहेत. एकमेकांचे मित्र असल्यामुळे या स्थानामध्ये जेव्हा रविदेवांच्या राशीतनं केतुदेव गोचर करतात त्यावेळेस तुम्हाला एक विशिष्ट फळ देतात. ते म्हणजे जो व्यक्ती कुठल्याही गोष्टीचा विचार न करता निर्णय घेतो किंवा अधिक कर्ज ज्याला झालेलं आहे, ऋण खूप मोठ्या प्रमाणात तुमच्यावर आहे, तर अशा वर्गाला त्या ऋणातनं बाहेर पडण्यासाठी काय काम केलं पाहिजे, आपलं कर्म कसे वाढवले पाहिजेत, आपण काम किती मोठ्या प्रमाणात केलं पाहिजे याचं ज्ञान प्राप्त करून देतात आणि निश्चित या माध्यमातून तुम्ही त्या कर्जातनं, त्या ऋणातनं बाहेर पडू शकता. हे चांगलं फळ केतुदेव षष्ठात आल्यामुळे मिळणार आहे. आरोग्यामध्ये सुधारणा होणं हेही चांगलं फळ मिळतं. केतुदेव ज्यावेळेस षष्ठात येतात त्यावेळेस तुम्हाला कुठल्याही प्रकारचा आजार असेल जो सातत्याने तुम्हाला त्रास देतोय किंवा जुनाट आजार, जुनी एखादी सर्दीचा, ॲलर्जीचा त्रास असेल किंवा फंगल इन्फेक्शन झालेलं आहे किंवा तुम्हाला सोरायसिस सारखा त्वचा विकार आहे किंवा तुम्हाला बीपी, शुगर, थायरॉइड अशा आजार आहेत, तर अशा वर्गांना सांगू इच्छिते केतुदेव षष्ठात आहेत, त्यामुळे तुम्ही जे मेडिसिन घेताय तुमच्या शरीरावर ते लागू पडत नाहीये. तुम्ही विविध प्रकारचे मेडिसिन त्यासाठी घेऊन झालेले आहेत, पण तुम्हाला किंवा तुमचे जे काही डॉक्टर आहेत त्यांना तुमच्यावरती योग्य उपचार करता येत नाहीयेत. अशा सर्व वर्गाला सांगू इच्छिते केतुदेव षष्ठात आलेत, त्यामुळे तुम्हाला आता नक्कीच तुमच्यावरती योग्य उपचार करणारे डॉक्टर तुम्हाला मिळू शकतात किंवा तुमच्या डॉक्टरांना तुमच्यावरती त्या रोगावरती निदान लागू शकतं आणि त्या माध्यमातून ते तुम्हाला औषधी देऊ शकतात आणि ते तुम्हाला आजार बरे करण्यासाठी मदत होऊ शकते. हे चांगलं फळ उपचार घेणाऱ्या वर्गासाठी मी सांगितलेलं आहे. जो पेशंट वर्ग आहे त्यांना सांगितलं की तुम्हाला हे चांगलं फळ मिळणार आहे. तुम्ही त्वचारोग तज्ज्ञ म्हणून काम करता, अस्थिरोगतज्ञ म्हणून काम करता, डेंटिस्ट आहात, तुमच्यासाठी सुद्धा आता केतुदेव चांगली फळे देऊ शकतात. तुमच्याकडनं चांगलं कार्य करून घेऊ शकतात. एखादी क्रिटिकल केस आहे ती तुम्हाला सॉल्व्ह होत नव्हती, फार दिवसापासून तुम्ही त्याच्यावर काम करताय, त्याच्यावरती रिसर्च करताय की याला आपण बाहेर कसं काढावं, या पेशंटला याला कसे याचे त्रास कमी करता येईल, याच्यावर तुमचा प्रयत्न सुरू होता. आता त्या प्रयत्नांना यश येऊ शकतं आणि तुम्ही नक्कीच समोरच्या पेशंटवरती योग्य उपचार करू शकता. असे मेडिकल क्षेत्रामध्ये जो काम करतो त्यांना मी सांगू इच्छिते, निश्चित तुम्हाला हे चांगलं फळ केतुदेव षष्ठात आल्यामुळे मिळणार आहे. सहावं घर हे जो सफाई कर्मचारी वर्ग आहे यांच्यावरती सुद्धा पाहिलं जातं, यांच्यावरती सुद्धा अंमल केतुदेवांचा आहे. जसा शनिदेवांचा आहे तसाच केतुदेवांचा अंमल सुद्धा आहे. त्यामुळे तुम्हाला जो सफाई कर्मचारी वर्ग यांना सुद्धा आता चांगले फळ मिळणार आहेत, आर्थिक स्थिती उंचावण्यासाठी मदत होऊ शकते. याबरोबरच जो लेखन विभागात काम करतो, वक्तृत्व, कला कौशल्य या क्षेत्रामध्ये काम करतो किंवा मीडिया क्षेत्रामध्ये काम करतो, यूट्यूबर असाल किंवा एखाद्या आध्यात्मिक संस्थेचे संस्था चालक तुम्ही म्हणून काम करताय, तुमच्या सगळ्यांसाठी आता उत्तम स्थिती आहे. या दरम्यान तुम्ही चांगलं काम करू शकता. अनुसंधान केंद्र, रिसर्च क्षेत्र, फॉरेन्सिक लॅब, पोलीस खातं, मिलिटरी खातं यामध्ये सुद्धा काम करणारा वर्ग, वैमानिक क्षेत्रामध्ये काम करणारा वर्ग, पायलट तुम्ही असाल, एअर होस्टेस म्हणून तुम्ही काम करताय, तुमच्यासाठी सुद्धा आता केतुदेव चांगली फळे देऊ शकतात. तर हे झालं जो वर्ग काम करतो, ज्या कार्यक्षेत्रामध्ये काम करतो त्यांच्या अनुषंगाने हे फळ. सहाव्या घरामध्ये जेव्हा केतुदेव असतात त्यावेळेस ते प्रमुख तीन दृष्टीने एकेका ठिकाणी ज्यावेळेस दृष्टी देतात त्यावेळेस तुम्हाला काय फळ मिळेल आता समजून घेऊ. प्रथम पाचवी दृष्टी जी दशमावर येईल त्यामुळे तुमचं कर्म सुधारणार आहे. मी जसं तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की कुठल्या क्षेत्रामध्ये तुम्ही काम करताय, काय तुम्हाला फळ मिळणार आहे, त्यातलं प्रथम फळ हे तुमचं कर्म सुधारणार आहे. म्हणजे तुम्ही जे काम करताय त्यामध्ये उत्तम काम तुम्ही करू शकणार आहात, मनापासून ते काम करण्यास तुम्ही सुरुवात करणार आहात. दुसरं फळ म्हणजे तुम्ही सप्तम दृष्टीने जेव्हा केतुदेव बाराव्या घराला पाहतील त्यावेळेस तुमच्याकडनं आध्यात्मिक उपासना वाढणार आहे. तीर्थस्थळांना भेट देण्याचे योग, धार्मिक यात्रेमध्ये सम्मिलित होण्याचे योग आणि त्याचबरोबर ध्यानधारणामध्ये मन रमण्याचे शुभ संकेत आता या दरम्यान येतील. या पंधरा महिन्यामध्ये तुमच्याकडनं विशेष तीर्थयात्रा, तीर्थस्थळांना भेट देण्याचे शुभ संकेत आहेत. त्याबरोबर केतुदेवांची नवम दृष्टी कुटुंब स्थानावर येते. त्यामुळे मी तुम्हाला सांगितलं की त्या घरातली गृहिणी जी आहे ती तुम संपूर्ण कुटुंबाचा आहार विहार या सगळ्या गोष्टींवरती लक्ष केंद्रित करणार आहे, त्यांना एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करणार आहे. कारण कुटुंब स्थानावरती दृष्टी केतुदेवांची जेव्हा येते त्यावेळेस कुटुंबातील प्रमुख व्यक्ती स्त्री पुरुष दोघंही त्या कुटुंबाला एकत्रित आणण्यासाठी खूप प्रयत्नशील होतात आणि त्या माध्यमातून त्यांना यश सुद्धा येतं. म्हणून हेही चांगलं फळ तुम्हाला मिळू शकतं. वाणी सुधारणा होणं, वाणीमध्ये एक विशेष प्रभुत्व येणारी तुमच्याकडनं वक्तृत्व शैली वाढणं हे चांगलं फळ मिळतं. कला कौशल्य या क्षेत्रामध्ये तुम्ही काम करू शकता. गायन, वादन, नृत्य या संदर्भातील क्लासेस तुम्ही जॉईन करू शकता, यामध्ये सुद्धा आनंद मिळवू शकता.
याबरोबर संगीत क्षेत्राकडे तुमचा आता कल वाढतो आणि त्यातनं सुद्धा तुम्हाला आनंद प्राप्त होतो. याबरोबर नेत्रविकार, घसा किंवा कान, नाक या संदर्भातील तज्ज्ञ म्हणून तुम्ही काम करता, डॉक्टर म्हणून तुम्ही काम करता, तर तुमच्यासाठी सुद्धा आता एक विशेष चांगलं फळ मिळू शकतं. पेशंटवरती योग्य उपचार तुमच्या माध्यमातून होऊ शकतात. केतुदेव ते करून घेतील, सूक्ष्म ज्ञान प्राप्त करून देतील. त्या आजारावरती डीप रिसर्च तुमच्याकडनं होईल आणि नक्कीच त्या पेशंटला योग्य उपचार मिळू शकतील. म्हणून वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या प्रत्येक वर्गाला मी सांगू इच्छिते, नक्कीच केतुदेव तुमच्यावरती चांगली कृपादृष्टी करू शकतात. तुम्हाला आता उपासना करणं आवश्यक आहे. उपासना काय कराल? सगळ्यात सोपी आणि साधी उपासना आहे. रीम केतवे नमः या मंत्राचा जप करा. त्याचबरोबर तुम्हाला सध्या स्थितीमध्ये साडेसाती सुरू आहे. मीन रास आणि साडेसाती सुरू असणं म्हणजे नक्कीच तुम्हाला दोन्हीकडनं काही अडचणींमध्ये तुम्ही सापडलं जाणं किंवा कात्रीत सापडलेल्यासारखी स्थिती निर्माण होणं. आर्थिक अडचणी येत आहेत, मनस्वास्थ्य हरवलंय, चिडचिड होतीये, नात्यामध्ये दुरावा येत चाललाय, कुणाबरोबर तरी वाद होत आहेत, असे काही प्रसंग प्रत्येकाच्या जीवनामध्ये येत आहेत. यातलं काही ना काहीतरी फळ आता सध्या मिळतंय, ते साडेसातीमुळे मिळतंय. पण यातनं तुम्हाला बाहेर पडण्यासाठी ही केतुदेवांची शुभ स्थिती आहे, जी तुम्हाला आर्थिक व्यवहार उत्तम करून देईल, तुमचं मनस्वास्थ्य तुम्हाला प्राप्त करून देईल. कुटुंबापासून विभक्त झाला होतात, लांब गेला होता, दुरावला होतात, पुन्हा एकत्र आणण्यासाठी प्रयत्न होतील. हेही चांगलं फळ मीन राशीच्या जातकांना आता निश्चित मिळू शकणार आहे. तर आज आपण समजून घेतलं की केतुदेवांची काय उपासना करायची आहे. रीम केतवे नमः मंत्राचा जप करायचा आहे आणि त्याचबरोबर सूर्याला रोज अर्घ्य द्यायचा आहे आणि शनी स्तोत्र म्हणण्यात ठेवायचं आहे किंवा हनुमान चालीसा म्हणण्यात ठेवायचं आहे. त्यामुळे तुम्हाला नक्कीच मनस्वास्थ्य मिळेल, साडेसातीतनं तुम्ही बाहेर पडू शकाल. आज आपण समजून घेतलं केतुदेवांची उपासना काय करायची, केतुदेवांचे प्रभाव कुठल्या क्षेत्रावर असतात. पण त्याचबरोबर एक केतुदेवांचं चांगलं फळ असतं, ते म्हणजे सत्कर्म करून घेणं, तुमच्याकडनं चांगलं काम करून घेणं. तुम्ही एखाद्या जातकाची पत्रिका पाहिलेली आहे किंवा त्याची हस्तरेषा पाहिलेली आहे किंवा त्याचं फेस रिडिंग केलेलं आहे, शास्त्रानुसार त्या जातकाची माहिती त्याला दिलेली आहे, त्या माध्यमातून त्याला अचूक निर्णय तुमच्याकडनं मिळेल आणि त्या अनुषंगाने त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये चांगलं कार्य घडेल, त्याला चांगले समाधानकारक त्याला उत्तरं मिळाल्यामुळे सुद्धा तुम्हाला समाधान मिळेल की तुम्ही एखाद्या जातकाच्या कुंडलीनुसार त्याचं विश्लेषण करून त्याच्या जीवनातील अडचणी कमी केल्या. म्हणजे हेही चांगले समाधान वृत्ती वाढवण्याचं कार्य केतुदेव षष्ठात आल्यामुळे तुम्हाला मिळणार आहे. वैयक्तिक आजारपणाच्या तक्रारी या दरम्यान जाणवतात, त्या कमी होण्यासाठी आपण ही उपासना करू शकतो. केतुदेवांचा जप करू शकतो. पशुपक्ष्यांना, पाळीव प्राण्यांना तुम्ही अन्नदान करत चला, त्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला केतुदेव प्रसन्न होतील. शंकराच्या मंदिरात जलाभिषेक करणं, शंकराला भगवा ध्वज अर्पण करणं हेही तुमच्यासाठी उत्तम ठरू शकतं. हेही तुम्ही आता करू शकता. दररोजच्या वाचनामध्ये हनुमान चालीसा किंवा मारुती स्तोत्र ठेवा, जे शनीची साडेसाती कमी करेल आणि केतुदेवांचं बळ वाढवण्यासाठी केतुदेवांचा रीम केतवे नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप सुरू करा. आज आपण समजून घेतलं केतुदेवांची माहिती आणि मीन राशीच्या जातकांना केतुदेव कसे उत्तम उत्तम फळे देणार आहेत. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, चॅनलला भेट द्या. यावर अनेक महत्त्वपूर्ण व्हिडिओज आहेत. तुम्हाला कुठल्या गोष्टींची माहिती हवी आहे, कुठल्या ग्रहाची माहिती तुम्हाला समजून घ्यायची आहे, नक्की खाली मला कमेंटमध्ये सांगा. मी नक्कीच पुढे तो व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. आणि त्याचबरोबर तुमच्या जन्मलग्न कुंडलीनुसार काही अडचणी आहेत, समस्या आहेत, ज्यातनं तुम्ही जाताय, मार्गदर्शन हवं आहे, मला संपर्क करू शकता. त्यासाठी खाली मी माझा WhatsApp number दिलेला आहे, त्यावरती तुम्ही तुमची माहिती WhatsApp करायची आहे. फोन करू नका. तुम्ही नाराज होता की आपला फोन उचलला गेला नाही, म्हणून सांगते की तुम्हाला जर काही उपासना हव्या आहेत, माहिती हवी आहे, तर तुम्ही व्हॉट्सअपचं माध्यम निवडा, त्या माध्यमातून तुम्ही संपर्क करू शकता. पुन्हा पुन्हा भेटणार आहे, तोपर्यंत तुम्ही स्वामींच्या नामजपात राहा, स्वामींची सेवा करा, दत्त महाराजांचं नाम घ्या, दत्त महाराजांची सेवा करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.